नमस्कार, जय हिंद विद्यार्थी शिक्षक मित्र हो. दोन हजार पंचवीस मध्ये परत एक शिक्षण भरतीतला घोटाळा उघड झालेला आहे. अगोदर तर या घोटाळा काय ते समजून घेऊया आणि हा जो सर्वसामंजस्याने केलेला घोटाळा आहे किंवा हा सर्वमान्य जो भ्रष्टाचार आहे ना, हा शिक्षण क्षेत्रातच आहे. आज जर तुम्हाला कळालं की बाबा या या संस्थेवरती एक जागा आहे, तर तुमची इथून तयारी होते की मला तिथं किती पैसे भरावे लागणार आहे. ही मानसिकता जी आहे ना, तर ही भ्रष्ट मानसिकता जी आहे तर ही शिक्षण क्षेत्रात खूप आहे. हा घोटाळा उघड झाला म्हणजे फक्त हाच घोटाळा आहे असं नाही, फक्त हाच एक घोटाळा असा आहे की जो उघड झाला, बाकीचे घोटाळे उघड झालेले नाही आहेत. शिक्षण क्षेत्राला लागलेला हा किडा आहे किंवा एका कॅन्सर आहे की सर्वमान्य भ्रष्टाचार आहे. सदरील बातमी आहे अमरावतीची शिक्षक भरती घोटाळा आणि एका महिन्यात चौकशी करू न्यूजपेपरवाल्यांनी पण कसा घोटाळा केलेला आहे ते पण सांगतो. सोळा तारीख म्हणजे आजची न्यूज आहे ही. अमरावती तालुक्यात बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत तक्रार करण्यात आली होती चार एप्रिलला. ठीक आहे, चार एप्रिलला त्या तक्रारीनुसार प्रकरणाच्या चौकशीचा आदेश शिक्षण आयुक्तांनी देण्यात आल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानस विधानसभेत दिलेली आहे. विधानसभेत आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये मुद्दा मांडला होता की ही शिक्षक भरती जी आहे तर ती बोगस आहे. दादा भुसे यांनी त्यावरती उत्तर दिलं होतं. नंतर अमरावतीचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक शिवलिंगे पटवे यांच्या कार्यकाळात, शिवलिंगे पटवे हे जे आहेत तर हे उपसंचालक होते, यांच्या काळामध्ये शेकडो शिक्षकांना काय आहे की बोगस मान्यता देण्यात आलेला आहे. संच मान्यता असो किंवा बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या बोगस पद्धतीने केलेल्या आहे. बॅकडेटच्या जॉईनिंग दाखवून मग त्यांची म्हणजे राज्य सरकारच्या सेवेत त्यांचं समावेजन केलेलं आहे आणि त्यांचे पगार वगैरे त्या सगळ्या गोष्टी तर ते काढलेल्याच आहेत. यांची भरती जी तर ती बोगस आहे, बोगस मान्यता देऊन भरती करण्यात आली. यात करोडो रुपयाचा आर्थिक भ्रष्टाचार झालेला आहे असा मुद्दा तायडे यांनी विधानसभेत मांडला होता. आता हे जे तायडे साहेब आहेत तर यांनी विधानसभेत मांडला होता की यांनी पटवे साहेबांनी वगैरे यांनी हा मिळून करोडोचा आर्थिक गैरव्यवहार केलेला आणि लोकांना बोगस दिलेला आहे. यात एका राज माजी राज्यमंत्र्याच्या नातेवाईकाचा समावेश आहे. आता पाणी राखायला जर कोणाला दिलं तर तो तिथलं पाणी पिणारच ना, तो काही दुसऱ्याला थोडीच देणार. आता अशा लोकांना जर आपण ही व्यवस्था सांभाळण्यासाठी दिलेली आहे तर ते ऑफकोर्स त्याचा फायदा घेणारच. आणि मला असं वाटतं की ही जी बोगस shikshak bharti जी आहे ना, तर याच्यासाठी राजकारणांचं काय आहे की त्याला अभय द्यायला असतं. राजकारण्यांच्या हस्तक्षेपाशिवाय ही गोष्ट शक्य होत नाही आणि राजकारणी घोटाळा करण्यासाठीच राजकारणामध्ये आलेले असतात. तुम्हाला काय वाटतं की एका आमदाराला जर आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आमदारकी लढायची होती तर एका आमदाराला लढाईसाठी किंवा मतदान त्याला मिळवण्यासाठी कमीत कमी दहा कोटीचा त्याला खर्च झालेलाच आहे किंवा खर्च लागतोच. आजही जर समजा आमदारकीची निवडणूक आली आणि तुम्हाला समजलं की जर कोणाला उभं राहायचं आहे तर त्याला किती खर्च लागेल, कमीत कमी दहा कोटी लागणारच आहे. तुम्हाला काय वाटतं की दहा कोटी खर्च करून त्यांना या गरीब जनतेचं, या या लोकांचं भलं करायचं आहे? नाही, हे भ्रष्ट भ्रष्टाचार करण्यासाठीच आलेलं आहे. आज जर बाबासाहेब असते ना तर बाबासाहेबांनी ही ही जी भ्रष्ट मानसिकता आहे आणि हे जे भ्रष्टाचाराचे पायमुळे आहेत ना, तर ही उखडून टाकण्यासाठी त्यांनी जबरदस्त कायदा केला असता. पण ठीक आहे, ज्या गोष्टी बाबासाहेबांनी लिहून ठेवलेल्या आहेत त्याचाच खाच खळग्याचा उपयोग करून काय की कायद्यामध्ये बॅकडोरने म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींनी हे होत आहेत. मला यावरती जास्त बोलायची गरज वाटत नाही, पण ठीक आहे, व्हिडिओच्या याच्यात घेऊन टाकून. भुसे यांनी सांगितलं की महिनाभराच्या आत शिक्षक शिक्षकेतर भरतीची चौकशी पूर्ण केल्या जाईल. आता इथं काय सांगितलं, एका महिन्याच्या आत केली जाईल आणि चौकशीतून जे समोर येईल त्यानुसार कारवाई केली जाईल. यापूर्वी शिक्षण विभागाच्या राज्यव्यापी घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आला होता. म्हणजे हा घोटाळा फक्त अमरावती पुरता नाहीये, हा कुठला आहे, राज्यव्यापी आहे, राज्य स्तरावरचा घोटाळा आहे हा. ठीक आहे, एस I T स्थापन करण्याचा निर्णय आलेला आहे. सनदी अधिकारी, भारतीय सेवेतील पोलीस अधिकारी हे जे आहेत आणि शिक्षण विभागाचा एक वेग एक वरिष्ठ अधिकारी या एस I T मध्ये असणार आहे आणि याचा तपासही त्यामार्फत केला जाईल असे भुसे यांनी सांगितले. संपूर्ण राज्यातील घोटाळ्याची चौकशी तीन ते चार महिन्यात पूर्ण केली जाईल असेही यांनी सांगितलेलं आहे. इथे सांगितलं एका महिन्यात पूर्ण करू, खाली सांगितलं तीन चार महिन्यात करू. बातमी देताना हे घोटाळा केलेला आहे. काय आता फार निरुत्साही होतो मी ज्यावेळेस घोटाळ्याच्या किंवा या ज्या बातम्या वगैरे समोर येतात ना, तर मला खूप असह्य वेदना होतात. बघा, हे जे अतिरेकी वगैरे चोर गुंडे जे आहेत ना, तर ते दोन चार पाच पन्नास लोकांना मारू शकतात. पण जर एक जर चुकीचा बोगस शिक्षक जर भरती झाला आणि तो जर झाला ना, तर तो पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करू शकतो. एक चुकीचा शिक्षक पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करू शकतो. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये ना एक ट्रान्सपरन्सी आणि ज्यांच्याकडे खरोखर ती शिकवण्याची कलागुण आहे, कुवत आहे, अंडरस्टँडिंग पॉवर आहे, पोरांकडून त्यांच्या अंडरस्टँडिंगनुसार काढून घेता येईल अशी क्षमता आहेत ना, तर त्यांच्यासोबत न्याय झाला पाहिजे. बाकी तुमचं मत काय असेल मला व्हिडिओच्या माध्यमातून, डिस्क्रिप्शनमधून किंवा काय म्हणता येईल की कमेंटमधून तुम्ही कळवू शकता. I am really very disappointed and upset with this. I'll see you soon in the next video.